खरं तर शिक्षक भरतीची प्रक्रिया दुसऱ्या बाजूला सुरू आहे. 21,678 जागांची भरती प्रक्रिया सुरू असताना याचिका देखील दाखल होत आहेत. आज सुनावणी होती, काय नेमकं सांगा?
नाही, ती याचिका कोर्टाने फेटाळली आहे. कालसुद्धा 3 याचिका कोर्टाने फेटाळल्या आणि आजची जी याचिका होती ती सुद्धा कोर्टाने फेटाळलेली आहे. उलट कोर्टाने काही चांगले ऑब्झर्वेशनसुद्धा त्यामध्ये केलेले आहेत. त्यामुळे जे प्रशासन काम करते, शासन काम करते, ते कायद्यानुसार अतिशय बिनचूक आहे. 4 याचिका दाखल होऊन सुद्धा एकही याचिका सस्टेन होऊ शकली नाही, यावरून आपले ते लक्षात येईल.
खरं तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे, मात्र आजही अनेक विद्यार्थी जे आहेत ते संभ्रमात आहेत. जर संस्था किती येणार आहेत, एकाच तीन जरी प्रमाण असलं तरी एका विद्यार्थ्याला संस्था किती येणार आहेत हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आहे.
प्रेफरन्स सर्व देता येतात हे सर्वांना माहिती आहे. माझी सर्व विद्यार्थ्यांना, अभियोग्यता धारकांना विनंती ही आहे की त्यांनी इकडे तिकडे विचारत बसण्यापेक्षा आम्ही Pavitra portal सुरू ज्या दिवशी झालं तेव्हा 4 पानाचं एक अतिशय विस्तृत सूचनापत्र दिलं आहे आणि ज्या प्रकारचे प्रश्न मला विचारले जातात व्यक्तिगत व्हॉट्सॲप करून किंवा आमच्या अधिकाऱ्यांना, त्यावरून हे स्पष्ट होतं की त्यांनी ते परिपत्रक वाचलेलं नाही. त्या परिपत्रकात ज्यांचा खुलासा आहे तेही ते प्रश्न विचारतात. त्यामुळे पहिली तर सूचना ही आहे की पवित्र पोर्टलवरच्या सूचना नीट वाचा, आपल्या मित्रमंडळींना आधी चौकशी करा की काय त्यांनी केलेलं आहे आणि अगदी कठीण टाईपचे जर प्रश्न असतील, क्लिष्ट असतील तेवढेच प्रशासनाकडे द्या. आम्ही जो ईमेल ॲड्रेस तयार केला आहे त्यावरती हजारो ईमेल रोज यायला लागल्या. कोणीतरी एक ईमेल बनवतं आणि सर्वांना सांगतं की सगळे पाठवून द्या. मला माझ्या मेसेजकडे सुद्धा असं एकच मेसेज 500 नंबरवरून येतो. असं करून महत्त्वाचे मेसेजला उत्तर न देण्याची सिच्युएशन आपणच निर्माण करतोय, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आता आपण निश्चितपणे पुढे जाणार आहोत आणि भरती वेळेत पूर्ण करू.
मुळात एकाच तीन हे संस्थांचं प्रमाण आहे. संस्था एका जागेसाठी 3 कॅन्डिडेटला बोलवणार आहेत, पण मुलांना किती संस्था येणार आहेत?
जेवढे काही संस्था त्या मुलांना त्यांच्या विषयानुसार त्यांच्या एकंदरीत एंटायटलप्रमाणे उपलब्ध आहेत त्या सगळ्या संस्थांना त्यांना प्रेफरन्स देता येतो. कारण इथं विषय, मार्क, संस्थांची रिक्वायरमेंट, आरक्षण ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन होऊन ते ठरतं. त्यामुळे किती संस्था हा असा स्पष्ट नाही करता येणार. त्यांना जे जे प्रेफरन्स जनरेट झाले त्यापैकी ते निवडू शकतात.